अखेर Jankranti News चॅनलच्या बातम्यांच्या पाठपुराव्याला यश. बऱ्याच वर्षांच्या प्रतीक्षेनंतर सोलापूर-मुंबई विमानसेवेचा मार्ग अखेर मोकळा झालाय. राज्य मंत्रिमंडळाने वायबिलिटी गॅप फंडिंगला मंजुरी देत सोलापूरकरांचे स्वप्न साकार केलंय. यासाठी प्रयत्नशील असलेल्या सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार देवेंद्र कोठे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या प्रती सोलापूरकरांनी आभार व्यक्त केलेत.
सोलापूर विमानसेवेची प्रतीक्षा अखेर संपली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत वायबिलिटी गॅप फंडिंगला हिरवा कंदील मिळाल्याने सेवा सुरू होण्याचा मार्ग मोकळा झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाठपुराव्याने आमदार सचिन कल्याण शेट्टी, देवेंद्र कोठे आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नांना यश मिळालंय. विमानसेवेच्या सुरुवातीने सोलापुरात उद्योग, गुंतवणूक आणि रोजगार वाढीस चालना मिळणार आहे. राज्य शासनाचा हा निर्णय सोलापूरच्या विकासासाठी ऐतिहासिक ठरणार आहे. सोलापूर-मुंबई विमानसेवा सुरू व्हावी यासाठी आपले लोकप्रिय सोलापूरचे Jankranti News चॅनलने बातम्यांच्या माध्यमातून राज्य सरकारला आणि प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला होता. Jankranti News चॅनलच्या बातम्यांच्या रेट्याने सोलापूर-मुंबई विमानसेवा सुरू झाली आहे. लवकरच ही विमानसेवा डेली सुरू व्हावी यासाठी Jankranti News चॅनल सतत पाठपुरावा करत राहणार आहे.
मी सर्वप्रथम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ व सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांचा आभार मानतो की सोलापूरकरांची जी अनेक वर्षाची मागणी होती की सोलापूर-मुंबई विमानसेवा सुरू झाली पाहिजे, आज त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने VGF फंडिंगसाठी मान्यता दिली आहे. त्यामुळं दीर्घकाळ टिकणारी विमानसेवा सुरू होण्याबाबतचा मार्ग आज अखेर मोकळा झालेला आहे. आजच्या मंत्रिमंडळामध्ये VGFसाठी जवळपास 17 कोटी 95 लाख रुपयाची तरतूद महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. स्टार एअरलाइन्स घोडावत एंटरप्राइजेससाठी ही तरतूद केलेली आहे. यातून सोलापूर मुंबई असेल, सोलापूर पुणे असेल किंवा सोलापूर पुणे मुंबई असेल, ह्या हवाई मार्गासाठी विमानसेवा लवकरच सुरुवात होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे.
याचा सोलापूरकरांना काय फायदा होईल?
निश्चितच सोलापूरच्या तरुणांना जे अनेक वर्षापासून मागणी होती की सोलापुरात IT company यावे, अनेक उद्योजक यावे, यासाठी ही विमानसेवा खूप गरजेची होती. सोलापूर हे देशातल्या मोठ्या शहराला जोडणं खूप गरजेचं होतं. जगभरातनं जे लोक पर्यटनाच्या माध्यमातून असतील किंवा व्यवसायासाठी असतील, हे सोलापूरला येण्यासाठी ही विमानसेवा अत्यंत महत्त्वाची आहे. आणि शासकीय योजनेच्या मदतीतनं ही मान्यता मिळाल्यामुळं त्याचे दर लोकांना परवडणारे असणार आहेत. याचा खूप मोठा परिणाम, फायदा सोलापूर.
साधारण कधीपासून ही विमान सेवा सुरू होईल असं अपेक्षा?
किमान ऑगस्ट अखेरच्या आत याची तिकीट विक्री किमान सुरू व्हावी अशी आमची अपेक्षा आणि त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करतोय. आजच अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब यांच्याशी देखील बोलणं झालं, मुरलीधरांना मोहोळ साहेब यांच्याशी बोलणं झालं. स्वतः पालकमंत्री याबाबतचा पाठपुरावा करतायत आणि किमान 8 ते 15 दिवसात ह्याची तिकीट विक्री होण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.